Audio Jungle. Audio Jungle.
मी सुखदेव उर्फ देवा सोनेकर आपणास अत्यंत महत्त्वाचा विषय आज सांगत आहे. तर जत तालुक्यात वारंवार ज्या आश्रमशाळेमध्ये अनेक घटना घडत आहेत, त्याच्यामध्ये समता आश्रमशाळेमध्ये जे विषबाधेचा प्रकरण झाला, त्या दोनशेच्या वरती इतर जातीचे लोक म्हणजे त्यांचे विद्यार्थी होते की त्याच्यामध्ये धनगर, सनगर, हटकर, साळी, माळी, कोळी असे विद्यार्थी असताना त्या विद्यार्थ्यांच्या विषबाधाचा जो प्रकरण झाला ते दोन वर्षापासून जो प्रलंबित आहे आणि ते फक्त दिशाभूल करण्यास काय आहे, याला खतपाणी घालणारे म्हणजे इतर मागास बहुजन कल्याणच्या संचालिका धनश्री बांबोरे आणि निरीक्षक गायत्री फडणीस आणि पुण्याचे जे संचालक आहेत ते कुशल गायकवाड, हे अत्यंत करप्टेड, मी वारंवार सांगत आहे, हे करप्टेड आणि निर्लज्ज आणि नालायक अधिकारी आहेत. यांची या संस्था चालकाशी आर्थिक देवाणघेवाण आहे, हप्ते पोचत आहेत. तरी असे असताना आता सनमडी ते जो प्रकार झालेला आहे, ह्या लहान लहान मुलींच्या वरची ज्या मुख्याध्यापकाने जगदाने नावाच्या हा बलात्काराचं प्रकरण के-, केलेलं आहे आणि वस्तुस्थिती खरी आहे. तसेच ज्या विद्यार्थ्यांना तिथं ॲडमिशन नसताना त्या नववी दहावीच्या ज्या विद्यार्थिनी आहेत ह्या त्यांचं इतर ॲडमिशन असताना त्यांना सनमडीत ठेवलं कसं, आणि हे ॲडमिशन नसताना जर ठेवलं असेल तर हे संस्था चालक किंवा तेथील विद्यार्थी किंवा तिथले अधीक्षक हे त्यांना पाठीशी असल्याशिवाय हा प्रकरण घडतो का? बरं, ह्या सर्व प्रकरणात ज्या सहाय्यक संचालिका आहेत त्या धनश्री बांबोरे आणि निरीक्षक ह्यांनी किती वेळा संस्थेमध्ये भेट दिली आणि त्या भेटी वेळेला ह्यांना निदर्शनास आलं नाही का? ह्या सर्व प्रकरणाची एस आय टीचा सखोल तपास होणं गरजेचं आहे. तर असे असताना आता जो दिशाभूल करण्याचा प्रकार चालू आहे तर येथील ह्या तालुक्यामध्ये कोण असा गडी निर्माण झाला नाही का? काय सगळेच तसेच तसे सगळे तालुक्यातले शंड आहेत. मी दोन वर्षापासून आवाज उठवत असताना मला ह्या तालुक्यातील लोकांना असं वाटत होतं की ही येडा हेडा काय तर प्रकरण घेतं घेऊन उठतंय करतंय, पण आज जिथं ज्या मुलींच्या बाबत घडत आहे तर तालुक्यातलीच जर ह्या मुली असतील तर त्यांचे आई वडील किंवा त्यांचा समाज किंवा त्यांच्या तालुक्यातील लोक, जर तालुक्यातील, मी जर तालुक्यातीलच आहे त्यामुळे मला ह्या तालुक्याची तळमळ आहे, काळजी आहे, म्हणून मी वारंवार हा प्रश्न उपस्थित करत आहे. मी नवीन वर्ष दोन हजार पंचवीसच्या एक एक दोन हजार पंचवीस ते दहा एक दोन हजार पंचवीस आझाद मैदान येथे दहा दिवस उपोषणाला आश्रमशाळेच्या चौकशी करा म्हणून बसलो होतो आणि ह्या सहाय्यक संचालिका धनश्री बांबोरे, निरीक्षक गायत्री फडणीस आणि संचालक जे कुशल गायकवाड, इतर मागास बहुजन कल्याणचे या सर्व अधिकाऱ्यांना ची चौकशी करा, ह्यांची एस I T चौकशी करा. आता यांना बंडतर्फ केलं पाहिजे. तर आता असा प्रकार निदर्शनास येत आहे की माझ्या की विलासराव जगताप साहेबांनी ह्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि संस्थेची मान्यता रद्द करा म्हणून मागणी केलेली आहे. ह्या मागणीशी मी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. पण विलासराव जगताप साहेबांना एक विनंती माझी आहे की समता आश्रमशाळेच्या प्रकरणाबाबत तुम्ही आवाज का उठवला नाही? तुमच्या का तुम्हाला हे प्रकरण दिसलं नाही का? आज मला सांगा, उटगीतील भारत आश्रमशाळेमध्ये किंवा लमान तांडा येथील हिमालयन आश्रमशाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या अवस्थेत जाऊन बघा, तिथल्या विद्यार्थ्यांना साधं शौचालय नाही, साधी थंडीच्या दिवसात गरम पाण्याची सोय नाही, बाथरूमची सोय नाही. विद्यार्थ्यांची अवस्था अशी बघितलं तर ह्या सर्व संस्थेची चौकशी करा म्हणून गेल्या सात आठ महिन्यापासून मी उठाव करत आहे. असे असताना तालुक्यातील लोकांनी किंवा जनतेने हे दुर्लक्ष केलेलं आहे. पण आता त्यांना एक माझी विनंती आहे, तुमच्याच घरातल्या विद्यार्थ्यांच्यावर जर अशी घटना घडत असेल तर तुम्ही इथं गप बसणार आहे का? तर आता तालुक्यातून उठाव होणं हा गरजेचं आहे. तर अशा असताना प्रथम मागणी ह्या आता धनश्री बांबोरे आणि गायत्री फडणीस आणि कुशल गायकवाड हे संगनमतानं साठवलोटा ह्या संस्था चालकाचे आहेत. त्यांनी आता कारण सांगितलेले की आम्ही संस्था चालकाला नोटीस बजावलेली आहे आणि मग तुम्ही नोटीसीचं उत्तर बघत बसताय काय? म्हणजे प्रकरण टाळणे आणि व्यवस्थित नेणे. तर ह्यांना एक सांगायचं आहे, त्या शिक्षकांनी काय ह्यांना बेड घालून झोपायला पाहिजे का? तर त्यावेळी त्यांच्या निदर्शनाशी की हा प्रकरण झालेला खरा आहे असं वाटतंय का तुम्हाला? नोटीस देणे किंवा अन्य काही चौकशी करणे, चौकशी करतो, ही सर्व दिशा बोलायच्या भावना आहेत का? त्या मुख्याध्यापकांनी तुम्हाला एका रूममध्ये घेऊन बेड टाकलं पाहिजे की मग हा प्रकार खरा आहे असं म्हणणार आहे का तुम्ही? तर ज्या प्रकार घडलेला एवढा गंभीर असताना, लहान लहान विद्यार्थ्यांच्यावर हा प्रकरण घडत असताना तुम्ही जर हे प्रकरण कुठं नोटीस द्या, कुठं काय तर प्रकरण द्या, वेळ घाला, तुम्ही हीच भूमिका समता आश्रमशाळेमध्ये देखील केलेला आहे. पोलिसांनी देखील तिथला तपास व्यवस्थित केलेला नाही, कारण त्यांच्या आर्थिक देवाणघेवाण नियम यांनी चौकशी करतो, ही सर्व दिशा बोलायच्या भावना आहेत का? त्या मुख्याध्यापकांनी तुम्हाला एका रूममध्ये घेऊन बेड टाकलं पाहिजे की मग हा प्रकार खरा आहे असं म्हणणार आहे का तुम्ही? तर ज्या प्रकार घडलेला एवढा गंभीर असताना, लहान लहान विद्यार्थ्यांच्यावर हा प्रकरण घडत असताना तुम्ही जर हे प्रकरण कुठं नोटीस द्या, कुठं काय तर प्रकरण द्या, वेळ घाला, तुम्ही हीच भूमिका समता आश्रमशाळेमध्ये देखील केलेला आहे. पोलिसांनी देखील तिथला तपास व्यवस्थित केलेला नाही, कारण त्यांच्या आर्थिक देवाणघेवाण नियम यांनी झालेला आहे समता आश्रम शाळेवरती. मग त्याची मान्यता आतापर्यंत दोन वर्षातून का रद्द केलेली नाही? विद्यार्थ्यांच्यावरती एवढा दोनशेच्या वरती विषबाधेचं प्रकरण झालं असताना मग त्या समता आश्रमशाळेची तुम्ही मान्यता का रद्द केलेली नाही? मग आता जगताप साहेबांनी मग त्यावेळेला मागणी का केलेली नाही? आता मागणी ही तुमची रास्त आहे, पण तालुक्यातल्या ही घटना घडत असताना सर्व आश्रमशाळेची आणि तालुक्यातील वसतिगृहामधची जे शिक्षण सम्राट आहेत ते गबरगंड झालेले आहेत. हे कुणाच्या जीवावर झालेले आहेत? विद्यार्थ्यांच्या जीवावर झालेले आहेत. विद्यार्थ्यांच्या परिस्थितीचा, त्यांच्या पालकांच्या परिस्थितीचा हे गैरफायदा उठवतात आणि स्वतःला असे समजतात की आम्ही यांच्या मुलांना सांभाळतो, म्हणजे आमच्या बायकाबरोबर कुठं तर कामाला जात असतील, त्यांच्या बायकाबरोबर का कामाला जाऊन ह्यांचे विद्यार्थ्यांना शिकवत असतील, तर हे सगळं चुकीचं प्रकरण आहे. शासन याच्यासाठी खर्च करतं. आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, तर त्यांनी स्वतः लक्ष या प्रकरणात घालावं अशी माझी विनंती आहे. आणि बहुजन हृदय सम्राट आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी ताकदीने ह्याचा उठाव करणं गरजेचं आहे. आणि सर्वच्या सर्व वसतिगृहांची आणि आश्रमशाळांची जर कोण हे व्यवस्थित करत नसेल तर सर्वच्या सर्व वसतिगृह हे शासनानं ताब्यात घ्यायला पाहिजे. आणि त्यासाठी आता मला ह्या वसतिगृहावरती सांगली जिल्ह्याचा प्रतिनिधित्व करण्याचं मिळावं तर सर्वच्या सर्व वसतिगृहाच्या मी चौकशी लावून ह्याचा सखोल पाठपुरावा अभ्यास करून ही सर्व माहिती शासनाला देण्याचं काम मी करेन. कारण विटासारख्या शहरातही देखील विद्यार्थ्यांना विश्वाचा प्रकरण झाला होता निवासी शाळेमध्ये, तर तालुक्यात कुठेही काही झालं नाही. आतापर्यंत कुठल्याही शाळेवर स कारवाई होत नाही. फक्त ह्या धनश्री बांबोरे आणि गायत्री फडणीस इतर मागास बहुजन कल्याणचे अधिकारी आणि संचालक जे कुशल गायकवाड किंवा आत्ताचे जे खिलारे का कोण आहेत त्यांची ह्यांचे घरं चालते ज्याच्यावरती आणि पगार राहिला बाजूलाच, पण हप्तेखोरींच्या वरतीमुळं ह्या सर्व प्रकरणात आश्रमशाळेवरती किंवा वसतिगृहात प्रकरण घडत आहे. तर माझी एवढीच विलासराव जगताप साहेबांना विनंती आहे की त्यांनी आत्ता नुसतंच तुम्ही आश्रमशाळा सनमडीची मान्यता रद्द करा मागणी केलेली आहे, तर आता तुम्ही समता आश्रमशाळेच्या मागणीसाठी ठाम लढलं पाहिजे आणि ह्या प्रकरणामध्ये आवाज उठला पाहिजे. आणि प्रथम ह्या सर्व अधिकारी आणि संस्था चालकांची धिंड काढली पाहिजे आणि आता जो मुख्याध्यापक आहे ह्याला भर चौकात आणून फाशी दिली पाहिजे. आणि त्याशिवाय हे प्रकरण किंवा ज्या संस्था चालक आहेत ह्यांचा माज उतरणार नाही. उमदी पोलीस स्टेशननं मागच्या वेळेला देखील जे आश्रम समता आश्रमशाळेत प्रकरण घडलं होतं त्याच्यावरती गुन्हे दाखल झाल्यात का नाही झाल्यात हे देखील आत्तापर्यंत कुठंही दिसत नाही आणि अहवाल देण्यास कुठलाही तयार नाही. तरी अशा असताना तर सनमडीतील प्रकरणाचा अहवाल येईल का नाही, अहवालची कुठलीही काय गरज नाही. घडलेली परिस्थिती सत्य असताना अहवालाची गरज काय आहे? कशाच्या बाबतीत तुम्ही नोटीस बजावता? म्हणजे तुम्ही परत संस्था चालकाला खतपाणी घालता तर तुमचा मस्तीचा माज आता इथून पुढे उतरल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. आणि प्रथमतः या सर्वच्या सर्व प्रकरणाची सांगली जिल्ह्याचे जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे साहेब आणि जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा आणि आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी ह्याचा सोक्षमोक्ष लावून ह्या संबंधित संस्था चालकासहित ह्या अधिकाऱ्यांची धिंड काढली पाहिजे. ह्या महिला अधिकारी कधीही, गायत्री फडणीस आणि धनश्री बांबोरे कधीही ऑफिसला देखील नसतात, कारण एवढा माज ह्यांना आहे. तर अशा असताना ह्या सर्व प्रकरणाचा पाळंमुळं खाणून ह्याच्यावरती एस I T नेमून सखोल तपास करून ह्यांच्या सर्व प्रकरणाबाबत सत्यता बाहेर यावे, अन्यथा आली सुकी फुगलं गाल, मागं तसं पुढं हाल, ह्या प्रकरणात काही होणार नाही हे मला माहीत आहे. तर हे जर उघड करायचं असेल, वस्तुस्थिती खरी मागायची असेल तर मला आत्ता मी जत ते मुंबई महामोर्चा काढण्याच्या विचारात आहे. तरी ह्यासाठी आपण सर्वांनी तालुक्यातील लोकांनी जागृत राहावे एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle.